राम राम मंडळी, कलम 302 या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्याला एका नवविवाहित, एकदम नवीन लग्न झालेल्या बाईची स्टोरी ही आणि वय वर्ष फक्त त्या मुलीचं 22 वर्ष होतं. ही 22 वर्षाची मुलगी आता जी मुंबईकर राहतात मुंबईमध्ये, त्यांना मुंबईच्या जीवनाशी ते अगदी परफेक्ट झाले, दुधात साखर पडल्यासारखी ते मिक्स होऊन गेल्या. जे लोक मुंबईला गेल्यात नोकरीनिमित्त, लोकलचा प्रवास, धावपळ, ते उतरणं चढणं ही फार मला ते बघूनच अटॅक यायची पाळी ती इतक्या स्पीडमध्ये कसे उतरतात आणि कसे चढतात असा प्रकार असतो लोकलचा. लोकल म्हणजे अक्षरशः त्या मुंबईची रक्तवाहिनी, मेन मेन रक्तवाहिनी, त्याच्यातून सगळ्या लोकांचं जाणं येणं चालू असतं, सगळं चालू. आणि त्या ठिकाणी घडलेली ही घटना आहे. मुलीचं नाव आहे मंदा पाटणकर. हा विषय इतका नाजूक आहे आणि अवघड आहे, अवघड जागेवर दुखणं म्हणतात ते, असं तुम्हाला सांगतो. ही घटना घडून गेली झाल्यात 55 वर्ष, पण अजूनही मुंबईकर किंवा लोकलनी प्रवास करणारे लोक दिवसा रात्री ह्या नावाला आणि त्याला अजून विसरले नाहीत. हा, मोठे मोठे लोक विसरून जातात. म्हणजे काही चांगल्या लोकांचं कसं असतं, विसरणं हे माणसाचा गुणधर्म आहे. तुम्हाला सांगतो की ठराविक घटना काळ झाला की माणूस विसरतो. घरातली माणसं, आता कोरोना पिरियड इतका भयानक होता, माणसं थोडी थोडी विसरलीच ना तो विषय असा आहे. तसं 55 वर्ष झाली तरी ही मंदा पाटणकर का विसरली जाऊ शकत नाही हे आपण बघू. ती डोंबिवलीची राहणारी. आता डोंबिवली, कळवा, दिवा ही जी स्थानकं आहेत, तिथलं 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 एरिया आहेत, बऱ्यापैकी मराठी माणूस त्या ठिकाणी आहे. ह्या डोंबिवलीची राहणारी होती. तिचं लग्न झालं आणि कस्टममध्ये अधिकारी म्हणजे पैशावाला नवरा भेटला तिला. आणि नुकतंच लग्न झालेलं, एक 10 ते 15 दिवस लग्नाला झाले असतील. आणि ही मुलगी कल्याणवरून सुटणारी जी लोकल आहे, त्या लोकलनी येत होती. आता ही लोकल 40 अप या नावाची लोकल असते ती. आणि ती लोकल येत असताना त्या महिलांच्या डब्यामध्ये बसली होती. मग डब्यात बाकी काय कोणी नव्हतं, पुस्तक वाचत बसली होती टाइमपास म्हणून, आपला छंद म्हणून. तेव्हा काय त्या पिरियड मोबाईल बिबाईलचा काही विषयच नाही. पुस्तक वाचत बसली, तिच्या गळ्यामध्ये एक सोन्याची चेन आणि आत्ताच नुकतंच केलेलं मंगळसूत्र, पायात जोडवी, कानात कर्णफुलं अशा प्रकारचं दागिनं होतं. आणि ती येत असताना त्या कल्याण स्थानकापाशी 3 तरुण अचानक गाडीत शिरले. त्यांनी कुठलाही मागचा पुढचा विचार न करता त्या मंदा पाटणकरला चाकू बोकासला. त्यानंतर अनेक वार केले. तिच्या गळ्यातले, अंगावरचे सगळे दागिने काढून घेतले आणि रक्तबंबाळ अवस्थेत तिला तसंच सोडून दिलं आणि तिथून पळ काढला.
ह्या घटना घडली आणि त्या मंदा पाटणकरनी त्यावेळेस एक 4 ते 5 अत्यंत हृदय चिरून टाकत्या, कानाचं पडदं फाटत्या इतक्या जोरात आरोळ्या ठोकल्या होत्या, तुम्हाला सांगतो. हा, मग ती काय आई म्हणली असेल, काय म्हणली असेल, पण लय आरोळ्या म्हणजे किंचाळली होती जोरात, लय मोठ्या किंकाळ्या फोडल्या होत्या तिने. आता ही घटना घडल्यानंतर ती स्टेशनला पुढच्या गाडीत थांबली की लगेच मागच्या पुढच्या डब्यातले जे ही आहेत म्हणजे फिरणारे प्रवासी आहेत, ते म्हणले ह्याला आरोळ्या कोण ठोकतंय. मग ते आले, ती रक्तबंबाळ तिथे दिसली आणि त्यांनी ती तिघंजण पळून जाताना पण पाहिली होती लोकांनी. पोलिसांना फोन केला, रेल्वे पोलीस आले, तिथलचे स्थानिक पोलीस आले, त्यांनी पंचनामा केला. 2 रुमाल फक्त त्या चोरांचे तिथं राहिले होते, त्या खुन्यांचे राहिले होते मळलेले. ते 2 रुमाल त्यांनी आलं ताब्यात घेतले. ते बॉडीचा पंचनामा पाठवला, त्याला घरच्यांच्या सुपूर्द केली, कारण तिचा प्राणज्योत मालावली होती, कारण ब्लडिंग जास्त झालं होतं, रक्त जास्त निघून गेलं होतं. आता विषय असा झाला की हे लोकांच्या माहितीवर म्हणजे पाठमोरं काय आम्हाला आरोपी ओळखता आले नाहीत. 2 रुमाल शिवाय कुठलाही पुरावा नाही, काय नाही, काय नाही. आत्ता केस क्रॅक करणं थोडंसं सोपं होऊन गेले, आरोपी सुटू शकत नाही, कारण डिजिटल जग आपल्या बरोबर आहे. पण 55 वर्षापूर्वी ते कॉन्स्टेबलला सुद्धा हाफचड्डी असायची त्यावेळेस. हा, त्यावेळेस केस क्रॅक करणं इतकं सोपं नाही. पण ही जी अति झालतं, हे जे अन्याय झालता, त्या घटनेची संपूर्ण महाराष्ट्रात मुंबई चर्चा चालली होती. वृत्तपत्र यायची त्यावेळी, त्याच्यात ते बातम्या यायच्या छापून. ही केससाठी शोध लागावा, महिलांच्या सबलीकरणासाठी किंवा महिलांच्या होणाऱ्या अन्यायासाठी वाचा फोडण्यासाठी अनेक मोर्चे निघायला लागले. अनेक मोर्चे निघाले, सरकारला दारेव धरलं. मग सरकारने विशिष्ट अधिकारी तिथं पाठवले, म्हणले आता तपास करा. पोलिसांच्याकडून ती केस काढली आणि CIDकडे दिली. जशी केस CIDकडे दिली, CIDकडे काळ्या कलरची कुत्री होती बघ, डॉग स्क्वॉड म्हणतात त्याला, तिचं नाव आहे राणी. त्या राणीला त्या त्या इलाक्यामध्ये नेले आणि त्या रुमालाचा वास त्यांनी दिला पोलिसांनी. इतकी हुशार कुत्री होती की म्हणजे असं माग काढीत ते गंध बिंद असं काय असेल ते माग काढीत माग काढीत ती बरोबर दिवा या ठिकाणी पोचली. दिवा म्हणजे हेच आहे, तिथं एक शहर धरून चाला आजकाल. त्या विभागात दिव्याला पोचली बा. दिव्याला ती पोचली, अशी डायरेक्ट बाकडी टाकून जो आरोपी झोपला होता त्याच्याच जवळ जाऊन बुकायला लागली. पटक्यास आरोपी ताब्यात घेतला. आता आरोपी कोण होते ते बघू आपण. पहिला आरोपी आहे अनंत म्हात्रे, दुसरा आहे विष्णू सखाराम आणि तिसरा आहे नामदेव भगत. हे जे 3 आरोपी आहेत, हे 3 आरोपी ताब्यात घेतले आणि त्यांची वय तुम्ही जर पाहिली तर 2 आरोपी 20 वर्षाचे, एक आरोपी 23 वर्षाचा आहे. म्हणजे ही लहान आणि त्यांचं चोराचोरी, कोणाच्या बॅगा पळव, पर्स पळव, फक्त मंगळसूत्र पळव, चोरायचा धंदा. हा, हे चोर पकडले, त्यांच्याकडून ते गुन्हा झाला होता. त्यांची रीतसर कोर्टात रवानगी करण्यात आली, सगळं म्हणजे त्यांची अटक झाली. आता ही स्टोरी इथंच संपत नाही, इथं खरी स्टोरी चालू होती. ही सगळं झाल्यानंतर ही घटना घडलेली आहे 13 सप्टेंबर 1969 आणि त्या दिवशीपासून आज त्या तारखेपर्यंत 55-56 वर्ष झाली. त्या लोकलमध्ये किंवा कुठली लोकल असून द्या, त्या ठराविक परिसरामध्ये जिथे तिचा मर्डर झाला होता, मृत्यू झाला होता मंदा पाटणकरचा, त्या प्रवाशांना अजूनही किंकाळी ऐकू येते भयंकर. आमोशाच्या दिवशी असली तर येतेच. 70 वर्षात त्याच्यात काही पिढ्या गेल्या, काही मरून गेली, त्याच्या पुढची पिढी आली, ती मरून गेली, ती तिसरी पिढी आली. लोकलने प्रवास करणारे लोक भयंकर असतात. अजूनही मंदा पाटणकरचं भूत त्या ठिकाणी आहे. आणि त्याची सिस्टीम, त्याची घाबरायची पद्धत अशी आहे की डब्यात कुठल्या बी चढला, जर डब्यात कुणीच नसन किंवा एखादं कंपार्टमेंट जे मोकळं असेल ते जर माणूस बसला तर गपकून एकदम पांढरी शिपीत साडी घातलेली बाई समोर येते आपल्या आणि त्या माणसाच्या असं डोळं वासून डोळ्यात बघत ती मंदा पाटणकर. हा याचा अनुभव अनेक लोकांना, आपले बरेचसे सबस्क्रायबर मुंबईतले पण आहेत, ते कमेंट करतील खाली की ही वस्तुस्थिती नेमकी खरी आहे का हे फक्त लोकांचा भ्रम आहे का ह्याच्यामध्ये काही तथ्य नाही, पण हे फक्त बाकड कथा आहे. कोणाला दिसली का, कोणाला अनुभव आला का, यांनी कमेंट करून जरूर सांगा. कमेंटची मी वाट पाहतोय, असा विषय. पण ही मंदा पाटणकर अजूनही तिचा आत्मा तृप्त आहे असं म्हणजे लोकांच्या ती तुम्ही आता हे विज्ञान युगात न पटण्यासारखं आहे, पण काय काय चमत्कार असे की होऊन गेलेत तुम्हाला सांगतो. मग तसं पाहिलं तर मंदा पाटणकरसारखे अनेक स्त्रियांचे खून झाले आहेत, पुरुषांचे खून झाले आहेत. मग त्या आरोपींना त्या पुरुषांनी का मारलं नाही, त्या आत्म्यांनी का मारलं नाही, बरेच वादाचे मुद्दे आहेत त्याच्यामध्ये. पण पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीज नावाचा प्रकार असतो, त्या सायन्ससुद्धा त्याला सिद्ध करते एका प्रकारे. हे पण त्याचे पण व्हिडिओ आहेत तुम्हाला सांगतो. हे आपल्याला मंदा पाटणकर ही अजून कशी आणि तिचा आवाज येतात, लोक अजून घाबरतात. तिचा आत्मा आता कुणाला बी मारला तरी काही आत्मा इतका सहजासहजी जातो का मला सांगा. तळतळून तळतळून तिचा बिचारीचा आत्मा गेला. तर तिचं जो अतृप्त आत्मा आहे त्याला शांती लाभावी एवढीच माझी इच्छा आहे. आणि पण ती कुणाला दगा फटका केलेला नाही अजून, काय नाही काय नाही, पण ती दिसती आणि तिचं अस्तित्व दाखवून देते आणि ती किंकाळी मात्र मारतीच. ही आजच्या तारखेची बी घटना आहे आणि आजच्या तारखेला सुद्धा ती पाहायला मिळते ही काही लोकांना, असा एक विषय आहे. त्याच्यामुळं रात्रीचा प्रवास करत असताना एकटे जर बसले असतात आणि जर दिसली ना पुढं मंदा पाटणकर, एखादी बाई दिसली ना तर म्हणायचं ही मंदा पाटणकर आहे. मंदा पाटणकर हिचं भूत अजूनही जिवंत आहे, अशी आख्यायिका आहे, अशी कहाणी आहे. ह्या सत्य किती आहे तुम्हीच सांगा. कहाणी पटली असेल तर लाईक करायला काहीच अडचण नाही. आणि सगळ्यांना आज 1 मे महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक भरभर माझ्याकडून शुभेच्छा. जय महाराष्ट्र.